यंदा 4 ऑगस्टला आहे आषाढ अमावस्या, जिला आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असं म्हणतो. शास्त्रामध्ये याचं महत्त्व सांगितलेलं आहे. दीप अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी यासाठी काही उपाय आपण नक्कीच करू शकतो. तुमच्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या समस्यापासून सुद्धा तुम्हाला या उपायामुळे मुक्ती मिळू शकते. या दिवशी धनप्राप्तीसाठी, आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि जीवनातील समस्यापासून सुटका करण्यासाठी काही उपाय करू शकतो आणि ते कुठले आहे ते उपाय चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या दिवशी ज्यांना धनप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी या दिवशी माता लक्ष्मीचं पूजन मात्र नक्की करा, कारण माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होते त्या घरात कधीच काही कमी पडत नाही. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेनं सर्व सुख, सौभाग्य आणि आयुष्याची प्राप्ती होते. या पूजेमध्ये माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूही अर्पण करा. माता लक्ष्मीला अतिप्रिय कोणता रंग आहे तर लाल रंग. त्यामुळे लाल रंगाची फुलं माता लक्ष्मीला अर्पण करा. त्यामध्ये गुलाबाचं फूल असेल किंवा कमळाचं फूल असेल ते माता लक्ष्मीला नक्की अर्पण करा. संपूर्ण पूजा करून माता लक्ष्मीला वंदन करा. त्याचबरोबर गाईच्या तुपाचा एक दिवासुद्धा या दिवशी लावावा. असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर माता लक्ष्मीची मनोभावे पूजा झाल्यानंतर प्रार्थना करा. तांदळाच्या खिरीचा नैवेद्यसुद्धा तिला दाखवावा. लक्षात ठेवा की ही पूजा संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्ताच्या वेळेला करायची आहे. दीप अमावस्या असल्यामुळे घरातील जे काही दिवे आहेत त्या सगळ्यांची घासून पुसून स्वच्छता करा आणि त्या दिव्यांची सुद्धा पूजा करा. आणि माता लक्ष्मीची पूजा करताना एक मंत्र नक्की म्हणा. तो मंत्र याप्रमाणे आहे, ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. यामुळे आपल्या घरात मोठ्या प्रमाणात सुख समृद्धी येते असं म्हटलं जातं. दीप अमावस्येला स्नान आणि दानाचंही खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही आसपास असणाऱ्या एखाद्या पवित्र नदीमध्ये जाऊन स्नानसुद्धा करू शकता. त्याचबरोबर पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान करू शकता. त्यामुळे गंगा स्नानाचं पुण्य तुम्हाला मिळेल. गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना यथाशक्ती दान द्या. या दिवशी दानधर्म करण्याचं पुण्य काही वेगळंच असतं. त्यामुळे जीवनात येणाऱ्या समस्यासुद्धा दूर होतात. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल ती निघून जाते आणि धनप्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतात. आषाढी अमावस्येच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या वृक्षाची सुद्धा पूजा करू शकता आणि तिथे सुद्धा एक दिवा प्रज्वलित करू शकता. पिंपळ वृक्षाला तांब्याभर पाणी अर्पण करा. गाईच्या तुपाचा दिवा पिंपळ वृक्षाच्या खाली प्रज्वलित करावा. त्याचबरोबर तुम्हाला 11, 21 किंवा 51 जितक्या शक्य असतील तितक्या प्रदक्षिणासुद्धा घाला आणि विष्णू मंत्राचा जप करा. याचा सुद्धा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमच्या जीवनातील संकट दूर होतील, ईश्वराची मदत तुम्हाला मिळेल. हा उपायसुद्धा तुम्ही सूर्यास्ताच्या आधी करायचा आहे. पिंपळ वृक्षामध्ये सर्व देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.